सोशल मीडियातून झालेल्या ओळखीतून तरुणाने 25 वर्षाच्या तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर तिने लग्नाविषयी विचारल्यावर तू माझा नाद सोड, नाही तर मी तुझे सर्व खानदान संपवून टाकेन अशी धमकी दिली. एका 25 वर्षाच्या तरुणीने हडपसर पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी तनुज माकिन याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार 31 डिसेंबर 2022 ते 30 जून 2024 दरम्यान पुणे आणि ऑनलाईन घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी तरुणी आणि तनुज माकिन यांची लिंक्डइन या सोशल मीडिया ॲपद्वारे ओळख झाली. त्यानंतर त्याने फिर्यादीशी मैत्री केली. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाल्यानंतर त्याने फिर्यादीला लग्नाचे आमिष देऊन स्वतःच्या फ्लॅटवर बोलवले. तेथे फिर्यादीशी शरीर संबंध ठेवले. फिर्यादीने लग्नाबाबत विचारणा केल्यावर तो तिच्याशी बोलणे टाळू लागला. तेव्हा आरोपीने तुला माझ्याशी बोलायचं असेल तर तू मला तुझे अश्लील फोटो आणि व्हिडिओ काढून पाठव असे बोलल्याने फिर्यादीने त्याला नकार दिला. त्यानंतर तनुज याने याचे अश्लील फोटो फिर्यादीच्या व्हॉट्सॲपवर पाठवून विनयभंग केला. तनुज याने बोलणे बंद केल्यावर त्याला विचारणा करण्यासाठी फिर्यादी याच्या राहत्या ठिकाणी गेल्या असता तनुज याने तिला मारहाण करून तू माझा नाद सोड, नाही तर मी तुझे सर्व खानदान संपवून टाकेल अशी धमकी दिली. पोलीस निरीक्षक जगदाळे तपास करतायत.